मंडळी, माझं नाव विराज आमरे. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी विराज या चॅनलवरती. भावांनो, आज सर्वांनी ठरवले पोरांनी आज नदीवर party करायची. म्हटलं जाऊया, कारण मी आत्ताच जॉबवरून आले, मला पण माहीत नव्हतं. आत्ता समजले, आल्यावर कॉल केलं होतं भावाने. बोललो ठीक आहे येतो. चला मग तिकडे जाऊया, बघूया कशी तयारी चालू आहे आणि नक्की काय करतायत मला पण माहीत नाही आज. चला मग तिकडे जाऊया.
आम्ही तिथं होतो ते मैदानात.
12 तास आहे रे.
गाडा विराज, तुम्ही तोच प्लॅन ना तुमचा पार्टनर मोठा आहे तो.
काय बोलला, येतो बोलला ना.
10.
नक्की काय बनवता मला पण नाही माहीत.
बिर्याणी.
बिर्याणी.
57.
राज भारी कापतोय रे.
58 58.
आता का काय झालंय?
आलो आलो, एकच राहिले, एकच.
भारी आहे रे, केवढा उजेड जातोय. केवढं जाईल नदीवर जाईल काय?
अरे हे दाखव इकडे. ते नंतर व्हिडिओ पण नाही
ते फुल पाहिजे रे.
आधी हवा शलामध्ये ढवलताना बघतोय भात. हा काय रे वर आलाय?
पिशवीत ठेवला मोबाईल, पिशवीत कसा काढू?
अरे भारी आहे रे.
थंड पाहिजे रे, थंड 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 पाहिजे.
आज मला भीती वाटते लागणार आहेत. कधी केला आहे
चुकला बेंच मुंबईत जायला पाहिजे आई गावाला.
आणि तुला किती हवाय बोल.
मुंबईत जायला पाहिजे तो लय चुकला माझा.
का
आई सवाडे अगोदर नाही कॉल केला मी त्यांच्यावर.
2 8 टाकतो.
मुंबई गेला का?
हां, ते का मुंबईत गेली होती, गेली आई जाऊ हो.
कोण गेले मुंबईत? कधी? इकडे इकडे असते तिकडं.
अरे गडबड नव्हती आणि मी निघालो होतो.
काल काय आमचंच वेळ आता काल मी काही नाही गेले तेव्हा परवा.
मला माहित ना, ते तिथे गेल्यावर सांगते का आला नाहीस तू आज.
चिकन चिकन.
आज मी पण आलो होती, 12 वाजता ठरला. मला वाटलं तू येणार अशी म्हणून मी पण आई जा.
मंद आहेस तू.
अनिश एवढं बस काय बोला अनिश?
आणि तो तरी जाग लावून दे ना द्यायला, तिकडे आहेत परमनंट काहीतरी. इकडे परमनंट तो तरी जागला दोन्ही मग खातोस काय?
बस काय किती हलवायचा, किती टाकू? ए बघ हा बघ.
कर ढवल तो. तू असं लावला पाणी केला विशाल, पाणी नव्हता काढलास?
अरे खाली पाणी होता.
चिकनचं पाणी नव्हता काढलास?
12 तारीख येत होती, 12 तारीख बोललो का किती मेवना आला.
वाटाणा, कांदा, काकडी, भेंडी
नाही, सागर आहे,
हा काय
सर्व आहे.
सागर आहे रे.
काय सागेर
हा हा, दोन्ही पण सागर आहे, हा पण सागर आहे.
लंडूवरती काढून ठेवलेले साईडला.
सोम कधी कापलायस काय कांदा? मग दाखव कापून.
पनीर बघ एवढा आहे.
काय बनवतो आज सांग जरा.
आज बघताय तुम्ही अंडा बिर्याणी चालू आहे.
अन्न बिर्याणी नाही, काय बनवतात ते तरी सांग.
जी सावंत यांचा कॅटरर्स, कॅटरर्सचे प्रमुख आपले आणि सावंत आहेत इथे समोर, दाखवा त्यांना जरा.
आणि तो काय करतोय तिकडं? मग कांद्याची ऑर्डर ह्यांनाच द्यायला पाहिजे वाटते.
आणि आपले बैलगाडा प्रेमी राज आमरे, त्यांना पण दाखवा कांदा कापतायत.
ते कांदा एक साईड बाजूला ठेव.
रायफल 2151 मित्रांनो, सोमेश्वर केसरी 2025 मध्ये पाळणार आहे.
अजून काय काय टॅमॅटो?
पाहताय तुम्ही, आम्ही चूल शोधताव.
राईस पण झालाय.
मस्त की पाणी बिणी काढताय का राईस?
मस्त बघता, बासमती राईस आपण हे करून घेतलेला आहे सध्या.
चव बघू शकतो काय?
चव काय बघायची मला चव?
चव नाही बघू शकत. अरे सांडला.
मला.
अरे म्हणजे हा सुवेजचा आणि सोमचा.
अरे कसला सुयश सोम मला.
त्यात नाही काय, त्याचा वाटा नाही का त्यात?
झाला झाला, सोड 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 सोड.
झालं झालं झालं. घर राहण्याचे पायदे आलं. खतरनाक रे. दर्पण, मी आज किती खाणार माहिती आहे काय?
हे भरपूर खाऊया.
एकटाच संपवणार आहे.
नॉनव्हेज संपलं, व्हेजला इकडे.
म्हणजे तू अर्ध नॉनव्हेज मध्ये आहेस ना?
व्हेज.
हा सॉरी, व्हेज मध्ये आहेस ना?
कोण सोम? ए, सागर.
ए, झालं ना कटिंग झाली ना सर्व?
होणे आहे.
अजून
ओके दा.
एकी ह्याच्यात तुला किती भात लागणार आहे ना, तू काढून घेतो.
ते खाणार आम्ही रावचा.
कशाला तू नॉनव्हेज मध्ये खा. चांगला नाही शिवाय खायला.
आपलं पेटव.
भाऊ जरा प्लास्टिक घे, प्लास्टिक.
थांब, तिकडं लाव ना. अरे हा हा
ए बस झाला भाऊ, अरे लय झाली लागते. प्लास्टिक बघ कुठं आहे प्लास्टिक.
इकडे कसला विषय चालू आहे?
नाही कोण समोर कुठला पोरगा बिरगा कोण आहे तो. ते कोणासमोर
दाखवतो बघ ना.
हा, गपी, तो कापतोय ना पनीर, कापू दे.
दाखवतो मी, कापतो.
बघ आता कसं आपण.
टाकल ना.
हा मोठं मोठं पीस घ्या.
माझ्या पनीरमध्ये जो नजर टाकला हा गोल लागणार.
अरे मला दर्पण केला नसला अर्धा.
तू एकटं काय
पण एकदम बारीक पण नको.
असं आता काप.
हे बारीक तुकडं नको करू.
तुम्हीच खाणार आहो ना? पाच चौघ जाऊ ना.
तिघं जाऊ आम्ही.
ठिकाण एवढा.
तिघं जाऊ ना.
पपेदा पण आहे, चौघ ना. अजून
नाही.
सुवेशला टाकीन चुलीवर.
मोठे मोठे कर.
अरे हो हो, अरे हात कापतील ना याला.
नाही.
हे नको कसं म्हणलो.
ते सुरेश व्हेज खाणार आहेस?
हे खा रे बोलतोय.
अरे आपण कधी घरात वेस्ट केले ना, सवय नाही ना पण त्यांना.
ते ते आपण कसं जातो चालेल. इकडे बघ, मस्त की फोन देत आहेत आमचे दादा राजकुमार बरे.
इथे तिथे टोपात टोपात
आज बिर्याणी खाणार आम्ही.
ते परत थांब ना.
अगो
ए नको कंप्लीट.
हा सगळा सगळा बाहेर सांगला.
ए
ए
हा कोण आहे? दादा आहे.
ये तिखट.
लाईट भारी आहे.
हो, थांबा थांबा जरा, थांबा, ए थांबा जरा.
हे बघ, हे घेऊन जा.
काय गडबड काय करू नका, थांबा जरा.
आम्हाला पाहिजे इकडे व्हेजला.
कापा यायला कापून ये.
ते सुये लागणार आहे.
कापायला आलो का खायला आले हो?
बरोबर बोललं.
हे काप, टोमॅटो लागणार आहे.
हा तू बरोबर बोला आणि स्वतः खा.
हा, एवढंच आहे.
अरे टोमॅटो काप ना.
काय ह्याच्यावर ठेवायचा का नाही कमी बसू
有人，
तो सगळ्यांना उठवल.
ना आता व्हेजवाला एकी आणि दर्पण.
राज मस्त की मिक्स कर.
कालो कालो झाला.
चालव ए.
ए भात घेतलास ना तू? तुला पाहिजे एवढा?
अरे एवढा भात अहो पुरला नाही सांगतो तुला.
मी
अरे भाऊ, त्याला अर्धा किलो दिली तर नाही, एकच कंटेनर काय खाता हो? त्याला दोन दोन कंटेनर लागतात.
राज काय करतोय? हे का घाबरला ना मी.
मटन ग्रेव्ही.
राज काय करतोय?
मटन
मट हा काय करतोय? धावालतोय, धावालतोय आपला राज.
धावालचाय धावालचाय येताव.
अरे रे, म्हणजे आज बिर्याणी खाणार राज मस्त की. इकडे झाले फोडणी.
कवराय बघ कवरा.
इकडे अजून कधीच कापतो रे गाजर.
पत्रलेली party आहे भरपूर.
हा चांगले आहेत काय रे? धुलेस का नीट?
मग
आज तुझा भरोसा नाही ना.
धुवून तुम्हाला
आज ना आज आला नाही वाटतं. कधी केलंय नाही आयुष्यात, आता करतोय.
有人。
गिरीश खाली सांडला मग सांगतो. अरे घाणबीन लावूनच त्याला कसली.
थांब जरा, नाही थांब, शिजू दे. हे लाल होऊ दे. जरा होऊ दे, जरा शिजू दे. शिजला ना अजून. लाईटली भरणार असलास तर भर अजून एकदा.
हात लाल झालाय. काल आमचे दादाचा बड्डे होता, शांताराम आमरे. त्याने आज रविवार party दिले सर्वांना फक्त आहे. आणि आज आम्ही बिर्याणी बनवतोय नदीवर.
काय बघ.
इकडं नॉन व्हेजमध्ये आणि इकडं नॉन व्हेजमध्ये.
आणि इकडं माल पण आहे.
माल पण आहे, असला माल. कालच्या व्हिडिओ सुयश ऑन फायर होता भावनो, कारण तो पुशअप भारी मारतात.
कालच्या व्हिडिओ मध्ये सुनील ऑन फायर आहे.
हे बघा हा तो
हा तो कालच्या व्हिडिओचा पुशअप मॅन. हा आणि यो.
सुयश आमरे काल भारी कमेंट केलेलं त्या व्हिडिओला पुशअपच्या. सुयश कालचे, ए सुयश, ए सुयश काल कमेंट भारी केला सर कालच्या व्हिडिओमध्ये.
हे सुये, अरे गाजर दे. अरे संपलं,
अरे कापायला कापायला खायला येऊन का आता काय हलकटच आहे.
संपले. चिरा घेऊ नको.
ग्रेव्ही झालेली आहे भावानो फायनली.
खरं वाजवीन.
एक पनीर फक्त.
एक एक माझ्या पनीर.
शिजले काय बघ, पण जरा घेऊ जरा पत्रे घे जरा.
लागणार आहे.
पत्रे घे येड्या सांगते तरी पत्रे घे. हे इथं दे जराशी.
व्हेज व्हेज बिर्याणी. अरे वा, नॉनव्हेज वाली तिकडे आहे.
जराशी दे टेस्ट करायला. जराशी जराशी.
असू दे, मला पण दे, मला दे.
मी काय बोलला जबाब जगा.
साईज पनीर पाहिजे मला, भेंडीवाल्याची सांगतोय.
पान नको देव.
चिकन डावून घेतला ना.
आधी व्हेज खायची, नंतर नॉनव्हेज खायची. ओके.
मध्ये तो ठेव.
कॉल करतो, आलो की.
अरे तो भेटला म्हणून रस्त्यात, नाही तर मी एकटाच येत होतो पुढे.
तुझी गाडी घेऊन आला?
दोन दोन गाड्या म्हणजे.
नाही, छोटी मोठी गाडी कामाला आहे.
एकच गाडी घेऊन.